इयत्ता सातवी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी, Creative Writing या घटकातील आज आपण गेम्स हा उपघटक पाहणार आहोत. तर यावरचे प्रश्न सोडवण्याआधी आपण या ठिकाणी काही माहिती दिलेली आहे, ती पाहूयात. या उपघटकावरील प्रश्नामध्ये विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, चित्र पाहून त्यातील वस्तूंची नावे सांगणे, चित्रामधील विविध क्रिया ओळखणे इत्यादी. विद्यार्थ्यांनी प्रश्नामध्ये दिलेली सूचना काळजीपूर्वक वाचून उत्तराचा अचूक पर्याय निवडावा. तर या ठिकाणी पहा, खूपच सोपा घटक आहे हा. आपल्याला दिलेला जो प्रश्न आहे तो काळजीपूर्वक वाचून त्यावरील उत्तरे शोधायची आहेत. आपण काही सॅम्पल क्वेश्चन्स पाहूयात. प्रश्न पहिला, Fill in the following hanger by choosing correct alternative. तर या ठिकाणी पहा, आपल्याला हँगर म्हणजेच या ठिकाणी काही शब्दांची साखळी दिलेली आहे आणि ती आपल्याला पूर्ण करायची आहे. या ठिकाणी ट्रेन, एरोप्लेन, बस दिलेला आहे आणि पुढच्या बॉक्समध्ये आपल्याला दुसरा शब्द भरायचा आहे. पर्याय पाहूयात, बोट, नोट, <clears throat> wheel आणि ट्रॅक. तर या ठिकाणी पहा, ट्रेन, एरोप्लेन आणि बस ही जी नावं आहेत ती व्हेकल्सची म्हणजे वाहनांची नावं आहेत. मग पर्यायामध्ये सुद्धा या ठिकाणी वाहनांचं नाव कोणतं आहे सांगा? बोट, म्हणजे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. दुसरा प्रश्न पहा, Find the meaningful word from jumbled letters. तर या ठिकाणी पहा, आपल्याला काही अक्षरं दिलेली आहेत आणि ती मागं पुढे दिलेली आहेत. ती जुळवून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. NBOOTOEK. तर हे जर शब्द आपण जुळवले तर आपला कोणता शब्द तयार होईल पहा. NOTE note आणि BOOK notebook. इथं आहे पहा पर्याय क्रमांक 2मध्ये नोटबुक. प्रश्न तिसरा पहा, Look at the picture and identify the place. तर या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिलेलं आहे आणि हे चित्र कशाचं आहे ते ओळखायचं आहे. तर हे पहा, या ठिकाणी आपल्याला या चित्रामध्ये आपल्याला एक शाळा दिसत आहे, स्कूल लिहिलेलं आहे या ठिकाणी आणि काही विद्यार्थी पण या ठिकाणी समोर दिसत आहेत. पर्याय पाहूयात आपण, टेम्पल, बस स्टॉप, स्कूल आणि हॉस्पिटल. तर हे चित्र कशाचं आहे सांगा? स्कूलचं आहे, पर्याय क्रमांक 3. यानंतर प्रश्न चौथा आणि पाचव्यासाठी पहा, Look at the picture and answer the questions. The pictures are related with dash म्हणलेलं आहे. फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, ॲनिमल्स आणि टॉईज. तर या ठिकाणी पहा, चित्र कशाचं आहे? तर आपल्याला चित्रामध्ये काय दिसत आहेत पहा, वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स दिसत आहे. म्हणजे याचं उत्तर कोणतं येणार आहे सांगा? The pictures are related with vegetables, पर्याय क्रमांक 2 येणार आहे. या ठिकाणी प्रश्न पाचवा पहा, Find out a vegetable which is not seen in picture म्हणलेलं आहे. तर ह्या ज्या चित्रामध्ये आपल्याला दिलेल्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कोणती भाजी दिसत नाही असा प्रश्न विचारला आहे. पर्याय पहा, टोमॅटो, ऑनियन, ब्रिंजल आणि या ठिकाणी ब्रेड नाही आहे, ड्रमस्टिक आहे. तर या ठिकाणी पहा, आपल्याला दिलेल्या भाज्यामध्ये ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याची शेंग इथे दिसत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 ड्रमस्टिक हे या ठिकाणी बरोबर आहे.